बातमी आहे Pimpri Chinchwad महानगरपालिकेवर झालेल्या 1500 कोटीच्या भ्रष्टाचाराच्या गंभीर आरोपाची. Pimpri Chinchwad शहरातील महापालिकेचा टी.डी.आर घोटाळा राज्यात चर्चेचा विषय झालाय. नागपूर हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडला आणि खळबळ उडवून दिली. प्रकरण थेट आयुक्त शेखर सिंह यांच्या अंगलट येणार असे दिसल्याने महापालिका प्रशासनाची अक्षरशः पळापळ सुरू आहे. सर्व नियम कायदे धाब्यावर बसवून केवळ विकासाचे उखळ पांढरे करण्यासाठीच महापालिकेचे अधिकारी आयुक्तांच्या दबावाखाली काम करत होते, असेही आता त्यांच्यावर आरोप होत आहेत. दरम्यान हा महाघोटाळा घडला कसा याची सविस्तर माहिती आता प्रकाशात आली आहे. मुळात मोबदला देताना बांधकामाचा शासकीय दर हा 26,620 रुपये प्रति चौरस मीटर असा असताना तो तब्बल 65,069 रुपयाप्रमाणे दाखवल्यानेच विकासाची 1,500 कोटींची लॉटरी लागल्याचे समोर आले आहे. महापालिकेची 5-7 ठिकाणी अशाच पद्धतीने समावेशक आरक्षणाखाली म्हणजेच एकोमोडेशन रिझर्वेशन अंतर्गत बांधकामे सुरू आहेत. सर्व प्रकरणांत मोबदला देताना 26,620 रुपये प्रति चौरस मीटर दरानुसार देणे बंधनकारक असताना नियमांचा विपर्यास करून या आरक्षणाबाबत 65,069 रुपये प्रति चौरस मीटर दर का काढण्यात आला याचा खुलासा होत नसल्याने प्रशासन संशयाच्या जाळ्यात अडकलंय. तसेच याबद्दल महाविकास आघाडीने शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली आहे, पाहुयात.
महापालिकेमध्ये गेल्या 5 वर्ष झाले, जेव्हा महापालिकेने भाजपची सत्ता आहे तेव्हापासून भ्रष्टाचाराची मालिका ही चालू आहे आणि या 2 वर्षामध्ये महापालिका नगरसेवकांची मुदत संपल्यापासून अशा अनेक प्रकारचे भ्रष्टाचार आयुक्तांच्या माध्यमातून केले गेलेले आहेत, असा आमचा थेट आरोप आहे व त्याला या शहरातील तिन्ही आमदार साथ देत आहेत. म्हणून महापालिकेच्या माध्यमातून अनेक भ्रष्टाचार इथं चालू आहेत. आज वाकडमधील सर्व नंबर 122 मध्ये 2,500 कोटीचा घोटाळा झालेला आहे असं आम्ही ठामपणे सांगू इच्छितो आणि त्याचे पुरावे मी आपल्याला देऊ इच्छितो. आज महापालिकेने 3 दिवसामध्ये डीआरसी दिलेली आहे, जो की 9 लोकांनी माहितीच्या अधिकारामध्ये या विषयाची माहिती मागवली. 10 दिवस होऊन गेले तरी कोणाला काही माहिती दिलेली नाहीये. परंतु एखाद्या ठेकेदाराला, एखाद्या बिल्डरला निविदा म्हणजे डीआरसी देताना 3 दिवसामध्ये या लोकांनी 2,500 कोटीची डीआरसी दिलेली आहे. म्हणजेच ह्याच्यामध्ये नक्कीच काही ना काही भ्रष्टाचार हा झालेला आहे. महापालिका म्हणून ही माहिती देण्याचं टाळाटाळ करत आहे आणि माहिती लपवत आहे असा आमचा ठाम आरोप आहे.
प्रशासकाचा एकट्याचा निर्णय असू शकतो की शहरातील आमदार आणि राज्यातील सत्ताधारी पक्षाचा संबंध त्याच्यावर?
शहरातील तिन्ही आमदार व राज्य शासन हे दोन्ही याच्यामध्ये सामील आहे आणि आयुक्त त्याला खतपाणी घालत आहेत. आरक्षण जावडेकरांना दिलं तेव्हा त्याचा रेट दिलेला आहे 65,069 रुपये पर स्क्वेअर मीटर. त्याच्या सोबतच महापालिकेमध्ये अशी 12 बांधकामं आहेत ज्याची महापालिकेने अशाच पद्धतीने डीआरसी दिलेली आहे. त्याचा रेट आहे 26,620 रुपये. 38,000ची तफावत महापालिकेनेच दिलेल्या कामांमध्ये आहे. 12 बांधकामांना एक आणि ह्या वाकडच्या इथल्या आरक्षणाला एक, म्हणजे अशा याच्यामध्ये महापालिकेचीच गफलत किती होते हे तुमच्या लक्षात येईल.
सर, हा जो टी.डी.आर घोटाळा झाला आहे, आपण हे उघडकीस आणत आहात, मात्र यापुढची भूमिका काय असेल? जर आपण राज्य सरकारकडे मागणी करत आहात की तो जो त्यांना 150 कोटीचा तो
नाही, राज्य सरकारनेच हा मोठा पाठिंबा या सगळ्या टी.डी.आर घोटाळा दिलेला आहे. नगर विकास मंत्रालय शिंदे साहेबांकडे, मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि त्यांचाच आशीर्वाद आहे. शेखर सिंग जे आहेत ते प्रशासक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा घोटाळा झालेला आहे. या सगळ्या प्रशासकीय व्यवस्थेला असं वाटतं की नागरिकांचं आमच्याकडे लक्ष नाहीये. आम्ही जे काय घोटाळा करू, जे काय भ्रष्टाचार करू, नागरिक त्याकडे दुर्लक्ष करणार. परंतु Pimpri Chinchwadचा हा नागरिक जो आहे हा आणि पक्ष हे जागरूक आहेत आणि अशा प्रकारचे जे घोटाळे आहेत, हे घोटाळे जे वडेट्टीवार साहेबांनी बाहेर काढलेले आहेत, हे घोटाळे आम्ही आंदोलनाच्या रूपातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही मोठा आवाज या शहरामध्ये उचलणार आहोत. आणि त्याचप्रमाणे जे जे काही अनेक आरक्षणाची ही जी काही यादी आहे, या यादी देखील आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. हा तर सगळ्यात मोठा घोटाळा आहे. मागच्या 5 वर्षामध्ये भाजपच्या सत्तेमध्ये अनेक घोटाळे झालेले आहेत आणि हे सगळे घोटाळे आम्ही लोकांसमोर ठेवणार आहोत. आणि शहरातील हा नागरिकांचा जो पैसा आहे, जो की टॅक्सच्या माध्यमातून जमा झालेला आहे, हा आम्ही सहजासहजी या खाऊ देणार नाही. आणि या ठिकाणचे 3 जे आमदार आहेत या शहरातील, यांनी खरं वास्तविक पाहता हा भ्रष्टाचार याला वाचा फोडली पाहिजे, परंतु ते तिघही गप्प आहेत म्हणून नागरिकांच्या मनामध्ये शंका आहे की यांचा देखील त्याच्यामध्ये सहभाग आहे.
तुम्ही न्यायालयीन लढा.
निश्चितपणे आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्यायालयात आम्ही जाणार आहे. आम्हाला अपेक्षा न्यायालयाचीच आहे आणि या ठिकाणी प्रशासकीय व्यवस्थेवरून आम्हाला न्याय मिळणार नाही हे देखील आम्हाला माहित आहे. आम्ही लोक जागृती करू, आंदोलन करू, धरणं करू आणि हा प्रश्न धसास लावू. आणि हे आरक्षण आज महानगरपालिकेची कपॅसिटी आहे, आरक्षण स्वतः डेव्हलप करण्याची कपॅसिटी आहे, कशाला देता तुम्ही? कायमस्वरूपी महानगरपालिकेचे जो उत्पन्न आहे ते महापालिकेला मिळेल ना. मग तुम्ही खाजगी ठेकेदारांच्या घशात कशाला एवढी मोठी प्रॉपर्टी घालता? महानगरपालिकेकडे काय, महानगरपालिका कर्जबाजारी नाही, तर महानगरपालिकेचं सक्षम आहे, आर्थिक सक्षम आहे, तर हे स्वतः डेव्हलप करू शकतात. तर असे जसे आज महानगरपालिकेने हॉस्पिटल डेव्हलप केली, त्या पद्धतीने हे देखील एक स्थावर आणि जंगम मालमत्ता म्हणून महानगरपालिकेची कायमस्वरूपी राहू शकते ना.
बिल्डरला देण्यापेक्षा कसं आहे की जो टीडीआरच्या बाबतीमध्ये तुषारजी कामठेने या ठिकाणी सविस्तर माहिती दिली, हा घोटाळा म्हणजे आतापासून चाललेला नाही, हा पूर्वीपासून या महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या पद्धतीने गेली 5 वर्ष भाजपचं सरकार होतं महानगरपालिकेमध्ये आणि या शहरामध्ये दोन भाजपचे आमदार होते. आता एक तिसराही आमदार आता त्यांच्यामध्ये सामील झालेला आहे. मग हे सगळे एकत्र मिळून या महानगरपालिकेमध्ये गेल्या काही 3 वर्षापूर्वी स्थायी समितीच्या अध्यक्षाला रंगेहात महानगरपालिकेच्या आवारामध्ये अँटी करप्शनच्या पोलिसांनी लाच घेताना पकडलं. म्हणजे हा घोटाळा, म्हणजे हे भ्रष्टाचार चालूच आहे त्यांच्या माध्यमातून. शिवाय आपण परवा बघितलं की तळवड्यासारख्या ठिकाणी सुद्धा ज्या पद्धतीने त्या कारखान्यामध्ये स्फोट झाला, 15 महिला भगिनींना त्या ठिकाणी आपला प्राण गमावा लागला. मग त्या तिथं सुद्धा जायला अँब्युलन्स नव्हती, तिथं फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नव्हती, याला सुद्धा जबाबदार तो आमदार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने या महानगरपालिकेमध्ये करदात्यांच्या पैशाची लूट चालू आहे. आता आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, तुषारजी कामटेंनी सांगितलं, आमदार चाबुकस्वार साहेबांनी सांगितलं की आम्ही वेळ पडली तर न्यायालयात सुद्धा जाऊ आणि वेळ पडली तर सगळ्या करदात्या नागरिकांना एकत्र करून हे जन आंदोलन उभं करून या शहरामध्ये नागरिकांना दिलासा देण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही करू. धन्यवाद.